महोदय निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून या क्लासेसची निवड केली जाते आणि काही क्लास चालक हे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आमिष दाखवतात आणि कोट्यवधी रुपयाचा मलिदा त्या ठिकाणी लाटतात आणि त्यावर सभापती पर्याय म्हणून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी सनियंत्रण समिती जी आहे तिने एक कॅप लागू केलं ला आणि दोनशे विद्यार्थी संख्येचं समान धोरण आणलं परंतु सभापती मोदय त्यामधनं सगळ्या क्लास चालकांना न्याय मिळेल अशा प्रकारच्या आणि समान संधी मिळेल किंवा मोनोपॉली रद्द होईल अशा प्रकारची अपेक्षा होती परंतु काही क्लासेस चालकाने शक्कल लढवले की एकाच क्लासच्या विविध जिल्ह्यात शाखा अनेक काढल्या आणि त्याच्यामुळे या धोरणाचं पूर्णपणे मंत्री मोदय त्या ठिकाणी फज्जा उडालेला आहे सभापती महोदय हा काही स्वायत्त संस्थांकडून राबवण्यात येणारा कार्यक्रम जो आहे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम हा लागभर रुपयाने तर कोठ्यवधी रुपयाचा या ठिकाणी व्यवहार यामध्ये होत असतो फेक आय डी वगैरे संदर्भात सन्माननीय डावखरे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि सभापती महोदय केंद्र सरकारनं डिजिटल प्रशिक्षणी संकल्पना राबवली आणि त्याला प्रतिसादही चांगल्या प्रकारे मिळालेला आहे आणि मग जर आपण अशा प्रकारची जर डिजिटल संकल्पना राबवली तर गैरव्यवहारही कमी होईल योग्य पद्धतीनं प्रशिक्षण होईल तर सभापतीमध्ये माझा प्रश्न पर्टिक्युलर हा आहे की या सगळ्या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून ज्या स्पर्धा परीक्षा मोठ्या प्रमाणावर होता होतात आणि गैरव्यवहार होतात त्यासाठी आपण या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एस आय टी समिती नेमणार का आणि या योजनेतील अंमलबजावणी त्रुटी गैरव्यवहार किंवा मुलांना होणारा फायदा मुलांची पात्रता वयोमर्यादा निश्चित करणं मानवी हस्तक्षेप कमी करणं डिजिटल प्रशिक्षण देणं याचा एक सर्वकष असा अभ्यास करण्यासाठी व उपाययोजना सुचव सुचवण्यासाठी सरकार मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्याचा विचार करणारी समिती नेमेल का नाही ने, पूर्वीच मी सांगितलं की यामध्ये आमचा उच्चस्तरीय अधिकारी एक समिती आम्ही गठीत करतोय पण पण प मुख्य सचिव खातं हे आमचं तसं सक्षम आहे म्हणून आता आम्हाला पुन्हा मुख्य सचिव मग मुख्यमंत्र्यांच्या असं करण्यापेक्षा ज्या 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 मुख्य आम्ही आमच्या माझ्याच माझ्याच अध्यक्ष माझ्याच मला असं वाटतं त्याच खात्यावर आरोप केलेले आहे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे संगमताचे आरोप केलेले आहे अधिक एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या एक ते उत्तर देत आपण जागेवर एक लक्षात घ्या या ठिकाणी जी चौकशी करायची आहे आता तुम्हाला तुमचा पर्टिक्युलर एक तर आम्हाला विद्यार्थ्यांच्या कोणत्याही तक्रारी प्राप्त नाहीत आता आता ले ले ले। आता उत्तर उत्तर पूर्ण प्रश्न सुरू आपण जरा जागेवर बसू आपण जागेवर बसू जरा उत्तर देत आहेत आपण जागेवर मंत्री महोदयांनी या अगोदरच सांगितलं आहे की समिती गठीत करतो परंतु आता प्रवीण दरेकरांनी जो प्रश्न उपस्थित आहे त्या अनुषंगाने उत्तर देतात आपण जर ऐकायची भूमिका ठेवा जरा जागेवर कसं त्याची त्याची सभापती महोदय सभापती मोदय आपण जरा सभापती मोदय मंत्री महोदय उत्तर देतात आपण या प्रश्नाच्या सभापती महोदय सभापती महोदय एक सेकंद एक सेकंद त्याच्यामध्ये धोरण ठरवण्यासाठी आम्ही एक पहिलेच समिती गठीत केलेली आहे समितीमध्ये कोण कोण आहेत अतिरिक्त मुख्य सचिव वित्त हे अध्यक्ष आहेत अतिरिक्त मुख्य सचिव नियोजन हे सदस्य आहेत अतिरिक्त मुख्य सचिव बहुजन कल्याण समितीचे सदस्य आहेत सचिव आदिवासी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ते सदस्य आहेत प्रधान सचिव उच्च व तंत्र शिक्षण हे सचिव सदस्य आहेत प्रधान सचिव अल्पसंख्याक हे सचिव सदस्य आहेत प्रधान सचिव सामाजिक न्याय हे सदस्य सचिव आहेत सदस्य आहेत एवढी एक समिती आम्ही केलेली एक लक्षात घ्या यामध्ये कोणीही आता जसं प्रवीण दरेकर साहेबांनी सांगितलं की एक मला हे महत्वाचं वाटतं की या प्रश्नाचं जर आपल्याला निराकरण जर करायचं असेल तर ते योग्य मार्गाने गेलं पाहिजे आता मी हे सुद्धा आम्हाला मान्य समिती आपण समाधान झालेलं आहे आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया अतिरिक्त अतिरिक्त मुख्य सचिवाच्या अध्यक्ष मंत्री महोदय गावकर यांनी जी काही मागणी केलेली आहे सभापती महोदय आपल्याला सूचना आपल्याला सूचना आपल्याला सूचना द्यायच्या सांगितले आहेत सूचना द्या ना मी पूर्वीच मी पूर्वीच मी एक गावकर आहे बोलतायत ना त्यांचं संपूर्ण विद्यार्थींचा प्रतिनिधी घ्या आणि आमचे निरंजन डावकरे साहेब यांना ते आपल्या विधी सभागृहाच्या वतीने प्रतिनिधी घ्या अशी विनंती आहे आणि घोटाळ्याच्या चौकशीची एसआयटी चंद्रकांत दादा ही प्रशा संसदीय कामका आपले, आपले समाधान होईल असं चंद्रकांत दादा बोलतायत आपण जरा बसा ही प्रशासकीय समिती आहे त्याच्यामध्ये नॉन प्रशासकीय घेता येणार नाही ना यांनी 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 अशा प्रकारे ज्या ज्या आमदारांना आपलं म्हणणं मांडायचं आहे त्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी बोलवा नेक्स्ट नेक्स्ट केलेली आहे के त्याच्यानंतर मी सांगितलं ज्यांना या विषयाशी संबंधित काही सूचना असतील काही हरकती असतील किंवा सांगितले ले करायचं सदाव खोत तर त्यांची सुद्धा या अधिवेशनच्या पूर्वी एक समिती आपण करू आणि ती आम्हाला मार्गदर्शन करेल किंवा त्या समितीच्या माध्यमातून बाकी कार्यक्रम आपण करू शकतो सभापती महोदय